शिवाजी राजांनी अफजल खानाचाच केवळ नव्हे तर अनेक ठिकाणी आदिलशाही सरदारांचा तडाखून पराभव केल्याच्या बातम्या दिल्लीस औरंगजेबाला समजल्या. खरं म्हणजे औरंगजेबानं अफजल खानाच्या मोहिमेच्या काळातच शिवाजीराजांविरुद्ध आपली फौज पाठवायला हवी होती. जर त्याने तशी फौज पाठवली असती तर महाराजांना हे दुहेरी आक्रमण केवढं कठीण गेलं असतं. आदिलशहाने तशी विनंती औरंगजेबास केलीही होती की शिवाजी, हे दुखणं तुमचं, आमचं आणि आपल्या धर्माचंही आहे, म्हणून तुम्ही आम्हास मदत करा. निदान यावेळी तुम्हीही शिवाजीराजांविरुद्ध मोहीम काढा. पण औरंगजेबाने कोणाच्यातही पराभवाची वाट पाहिली आणि मग अफजल खान पराभवानंतर त्याने शाहिस्ते खानाच्या बरोबर अठ्याहत्तर हजार स्वारांची फौज पाठवली. यात पायदळ आणि तोफखाना वेगळा होताच. हे प्रचंड वादळ वादळ दख्खनवरती निघालं. त्याच्या दिमतीस या लष्करात एकोणसाठ सरदार होते. त्यात एक बाई पण होती, तिचं नाव रायबागन. या प्रचंड फौजेचा रोजचा खर्च केवढा असेल? याचवेळी SiddiJauhar सलाबत खान व कर्तबगार सरदारास विजापूरहून आदिलशहाकडे पन्हाळ्याकडे रवाना केला. त्याची फौज नेमकी किती होती हे माहीत नाही, पण अर्धा लाख असावी. दिल्लीची मोगली फौज आणि सिद्दीची विजापुरी फौज एकाच वेळेला स्वराज्यावरती चाल करून आल्या. म्हणजेच जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख सैन्याचा आणि भल्या मोठ्या तोफखान्याच्या विरुद्ध स्वराज्याला तोंड देण्याची वेळ आली. एवढी ताकद स्वराज्यापाशी होती का? नव्हती, पण हिंमत मात्र या दोन्हीही शत्रूंपेक्षा अचाट होती. महाराज एकाच वेळी दोन शत्रूंच्या विरुद्ध कधीही उघड्या उघड लढत नव्हते, पण दोन शत्रूच चालून आले तर हत्यारानं आणि बुद्धीने तोंड द्यायचं हा निश्चय ठरला होता. एकूणच काय, मराठी सैन्य महाराजांपाशी किती असावं नक्की आकडा सांगता येत नाही, पण ते अंदाजे फार फार तर वीस हजारांपर्यंत असावं. वीस हजार विरुद्ध दीड लाख, इथे स्वराज्याच्या धैर्याची, निष्ठेची परीक्षा लागते. त्यासाठीच राष्ट्रीय चरित्र जबरदस्त असावं लागतं. ते चरित्र मराठ्यांच्या मध्ये निश्चित होतं. या दुहेरी आक्रमणाचा शेवटी निकाल काय लागला? दोघांचाही पराभव, स्वराज्याचा विजय, शत्रूंच्या तोफांचा, हत्तींचा, खजिन्यांचा आणि लांबलचक पदव्या मिरवणाऱ्या सेनापतींचाही पूर्ण पराभव. या विलक्षण शिवतंत्राचा आणि मंत्राचा आम्ही आजही विचार केला पाहिजे. नुसत्या संख्याबळाचा काय उपयोग? ते बळही नव्हेच, ती केवळ गादीच. पण गुणवत्तेची श्रीमंती असलेल्या मुठभर निष्ठावंतांची फौज हाताची असेल तर गेंड्याच्या आणि रानडुकरांच्या झुंडीही हुलकावण्याचा देऊन खडान खडा पाडता येतो. शाहिस्ते खानाने एकूण आपल्या सव्वा लाख फौजेनिशी स्वराज्यावरती चाल केली. फौज अफाट, पण गती गोगलगायची होती. सासवडहून पुण्याला तो दिनांक एक मे सोळाशे साठ रोजी निघाला आणि पुण्यास पोहोचला नऊ मे सोळाशे साठला. हे अंतर फार नऊ कोसांचं म्हणजे तीस किलोमीटरचं. गोगलगायीपेक्षा पण खानाचा वेग नक्कीच जास्त होता. त्या प्रचंड फौजेपुढे सपाटीवरती असलेले आणि संरक्षक तटबंदी नसलेले पुणे त्याला चटकन मिळालं.
ही मात्र गोष्ट खरी. शाहिस्ते खानाला आता मोठे काळाची कोणाचीच नव्हती, कारण शिवाजीराजे याच काळात पन्हाळ्यात अडकले होते. भोवती सिद्दी जोहरचा अजगरी विळखा पडला होता, पण त्याला मराठी चुणूक समजलीच. तो शिरवळहून शिवापूरकडे आणि शिवापूरहून गराळ खिंडीने सासवडकडे येत असता मराठ्यांच्या म्हणजेच यावेळी राजगडावरती असलेल्या जिजाऊ साहेबांच्या लहानशा म्हणजे सुमारे पाचशे मावळ्यांच्या टोळीने खानाच्या पिछाडीवर असा जबरदस्त हल्ला केला की आघाडीवरती चाललेल्या शाहिस्ते खानाला हे कळायलाही फार वेळ लागला. गराडे ते सासवड हे अंतर सुमारे पंधरा किलोमीटरचं आहे. मराठ्यांनी या एवढ्याशा अंतरामध्येही खानाची हैराणगती केली होती. एप्रिल म्हणजे शेवटचा आठवडा सोळाशे साठ मध्ये खान पुण्यास येऊन पोहोचला. त्याने महाराजांच्या लाल महालातच मुक्काम टाकला. मुठा नदीच्या दक्षिण तीरावरती त्याने प्रचंड सैन्य तंबू ठोकून पसरलं. त्याच्या सैन्यात त्याने खास दिमतीचे हत्ती होते, ते म्हणजे पाचशे. इतर हत्ती वेगळे होते. खान आपला जनानखाना घेऊन आला होता. हत्ती होते आणि भला मोठा अवजड तोफखानाही होता. आता सांगा, मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या वादळी छापेबाजीला खान कसं तोंड देणार होता? या मोगली आणि विजापुरी सरदारांना गनिमी कावा हे युद्धतंत्रच उमगलं नव्हतं. या आमच्या डोंगरी दऱ्या कपाऱ्यांमध्ये त्यांच्या हत्तींच्या आणि तोफांचा काय उपयोग होता? शिवाय गळ्यात जनानखान्याचं लोढणं. जाता जाता सांगतो, महाराजांच्या या अचानक छापे घालण्याच्या युद्धतंत्रामध्ये महाराजांनी हत्तींचा कधीही वापर केला नाहीये. धावता तोफखाना त्यांनी कधीच ठेवला नाही आणि लढाईवरती जाताना कोणीही कधीही महाराजांनी सुद्धा कधीही स्त्रियांना बरोबर घेतलं नाहीये. मराठ्यांच्या गनिमी युद्धतंत्राचा जवळजवळ चाळीस वर्ष सतत अनुभव आल्यानंतर सुद्धा शेवटी प्रत्यक्ष औरंगजेबही संभाजी राजांच्या विरुद्ध महाराष्ट्रावरती आला, तेव्हा त्याच्याबरोबर आणि जाफर खान वजारी त्यांच्याबरोबर किंबहुना सर्वच सरदारांच्या बरोबर जंगी जनानखाना होता. कधी कधी असं वाटतं औरंगजेबी फौजेचा पराभव त्यांच्याच हत्ती, तोफा आणि जनानखान्यानेच केला नसेल का?